नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आत्ताच नुकतंच तुम्ही जे रामभजन ऐकलं, जी झलक ऐकली रामभजनाची, त्या संपूर्ण रामभजनाचा व्हिडिओ हिंदू प्रपंच या आपल्या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलाय. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. रामभजन स्वतः ऐकवा, ऐका, आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा, संस्कार करा. चला मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. तर तहव्वूर राणा नावाच्या एका जिहादी वृत्तीच्या दहशतवाद्याला, आतंकवाद्याला भारतात आणण्यात आलेलं आहे. अमेरिकेतून त्याचं प्रत्यार्पण भारतामध्ये झालं. आता अनेक जण यावरून बोलायला लागलेले आहेत की नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासह भारतीय जनता पक्ष किंवा devendra fadanvis यांनी याचं क्रेडिट घेऊ नये. का नाही याचं क्रेडिट? यांच्या कार्यकाळामध्ये जर त्या आतंकवाद्याला धरून आणण्यात आलेलं आहे तर त्याचं क्रेडिट का नाही घ्यायचं नरेंद्र मोदी यांनी? अनेक जण प्रश्न उपस्थित करतात ना की नरेंद्र मोदी सारखे देशाबाहेर का जातात, सारखं या देशाला भेट दे, त्या देशाला भेट दे. आज कळतंय का कशासाठी दिलंय भेटी यार? होतंय प्रत्यार्पण. पाकिस्तानच्या नांग्या ठेचून ठेवलेल्या आहेत. आज जगातला कुठलाही देश भारताच्या विरोधामध्ये जाऊन पाकिस्तानला मदत करायला तयार नाहीये. ही आजची परिस्थिती आहे, वस्तुस्थिती, आणि हे केवळ आपल्या सक्षम प्रधानमंत्र्यांमुळे घडलेलं आहे. त्यामुळे जे कोणी नरेंद्र मोदी यांच्या विदेश दौऱ्यांवर टीका करतात त्यांनी जरासा राजकारण समजून घेण्याचा प्रयत्न करावा. उगीच विरोधाला विरोध म्हणून टीका करण्यामध्ये काहीही अर्थ नसतो. मात्र आपल्याकडच्या काही बावळट नेत्यांना हे अजिबातच समजत नाही. यांना असं वाटतं की आपण नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली तर सर्वसामान्य लोक जे आहेत, जे डाव्या विचारसरणीचे लोक आहेत, जे वामपंथी आहेत ते खुश होतील, हे लिब्रांडोस खुश होतील आणि मग आपल्यावर रकानेच्या रकाने लिहिले जातील वर्तमानपत्रांमधून की बघा बघा उद्धव ठाकरे कडाडले, sanjay raut संतापले, अमुक झालं तमुक झालं, राहुल गांधींचा पलटवार. फालतूगिरी आहे ती सगळी. तहव्वूर राणा सारख्या आतंकवाद्याला जर भारत धरून आणत असेल, त्याला जर शिक्षा होणार असेल तर त्याचं स्वागत सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे ना. mumbai मध्ये सव्वीस अकराचा जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये ज्यांचा मृत्यू झालेला आहे ते जातपात बघून झालाय का? अजमल कसाब आणि त्याच्यासोबत आलेल्या त्या जिहादी वृत्तीच्या नालायक आतंकवाद्यांनी जात बघून गोळ्या घातल्यात का? नाही. धर्म बघून गोळ्या घातल्यात का? नाही. त्यांना फक्त गोळ्या घालायच्या होत्या भारतीयांना, त्यांना भारतीय मारून टाकायचे होते. इथली व्यवस्था त्यांना खिळखिळी करून ठेवायची होती. तुकाराम मुंबळे श्रीमान तुकाराम ओंबळे, आम्ही तुमचे अजन्म आभारी आहोत, ऋणात आहोत तुमच्या, की तुम्ही त्या अजमल कसाबला जिवंत पकडलं, नाहीतर तमाम हिंदूंच्या नावावर एक काळीमा फासला गेला असता की हा हिंदू आतंकवाद आहे. दिग्गी राजानं तर पुस्तक सुद्धा लिहिलं ना त्यावर. यावर हा भोंगा काही बोलणार नाही, कारण आज हे यांच्याच मांडीला मांडी लावून बसलेले आहेत ना. आता ह्या भोंग्याचं काय म्हणणं आहे की bihar आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये आता ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तहव्वूर राणाला फाशी देण्यात येईल, त्याचा इव्हेंट साजरा होईल आणि मग त्याचं क्रेडिट घेऊन भारतीय जनता पक्ष आपला मतदानाचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न करतील. एकदा आहे ना, छोटीशीच क्लिप आहे ही भोंग्याची, ही बघून घ्या. त्याच्यानंतर लगेचच devendra fadanvis यांनी कसं फटकारलेलं आहे ते पण बघून घ्या.
काही गोष्टी तुम्ही सोडून द्या. biharच्या आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकाच्या आधी या राणाला फासावर देतील आणि संपूर्ण देशामध्ये परत तो राणा फेस्टिवल साजरा करेल, ही यांची योजना आहे.
मैं वापस आपको कहता हूं, मूर्खों को मैं जवाब नहीं देता. आप ये मेरा चलाइए कि मैं मूर्खों को जवाब नहीं देता.
पश्चिम बंगाल आणि biharच्या निवडणुका होणार आहे विधानसभेच्या, त्या पार्श्वभूमीवर आता तहव्वूर राणाला फाशी देऊन भारतीय जनता पक्ष क्रेडिट घेणार असं या भोंग्याचं म्हणणं आहे. या माणसाला पश्चिम हा शब्द सुद्धा उच्चारता येत नाही, हा पश्चिम म्हणतो आणि हा स्वतःला संपादक म्हणून घेतो. हा खरं तर संपादक नाही, हा संपादक आहे. पश्चिम, अरे शब्द तर नीट उच्चार, इथेच तुमची बौद्धिक दिवाळखोरी दिसून येते. तर या राऊतांच्या मध्ये पश्चिम बंगालमध्ये ज्या आता निवडणुका होणार आहे त्या पार्श्वभूमीवर तहव्वूर राणाला फाशी देण्यात येईल. देऊ द्या की. आमचं तर म्हणणं असं आहे की फाशी देऊच नका त्याला, नागडं करा आणि mumbai च्या कुठल्याही चौकात सोडून द्या त्याला. जिथे जिथे यांनी गोळ्या घातल्या होत्या, सीएसटी म्हणा किंवा आणखी ताज वगैरे, जिथे जिथे यांनी धुडगूस घातला होता ना तिथे याला नागडं करून याची धिंड काढा. प्रत्येक मुंबईकरांनी हातात एक खेटर घ्यावं आणि ह्याला मारावं तिथं. हा खेटरनच मिळाला पाहिजे, फाशी देऊ नका याला, कारण हा mumbai च्या सव्वीस अकरा हल्लाचा मास्टर माइंड आहे. डेव्हिड हेडली सोबत मिळून यांनी आधी रेकी केली होती. डेव्हिड हेडली भारतात आलेला होता. तहव्वूर राणाला इतक्या लवकर फाशी देण्यात येणार नाहीये मित्रांनो. त्याचं सरळ सरळ कारण असं आहे की अजून डेव्हिड हेडलीचं प्रत्यार्पण झालेलं नाही. भारताची ही स्ट्रॉंग मागणी आहे की आम्हाला डेव्हिड हेडली सुद्धा हवाय. या तहव्वूर राणाला सध्या तिहार तुरुंगामध्ये अंडा सेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि फक्त बारा अधिकाऱ्यांना परवानगी आहे तहव्वूर राणाला भेटण्याची.
एक प्रश्न असा उपस्थित होतो या निमित्ताने की जर तहव्वूर राणाला फाशी देण्यात येते तर याच्या का पोटात गोळा येतोय, यांना का दुःख होतंय? हा असं बोलून गेला त्या पत्रकार परिषदेमध्ये हा माणूस की जसं तहव्वूर राणाला आणलेलं आहे तसं दाऊद इब्राहिमला आणण्याची डेअरिंग तुम्ही दाखवणार आहात का? अहो मूर्ख माणसांसारखा प्रश्न विचारू नका. दाऊदला पळून जाण्यामध्ये कोणी मदत केली होती त्यावर बोला की. कोणी केली होती मदत? राऊत साहेब, दाऊद भारतातून जेव्हा पळाला तेव्हा मुख्यमंत्री कोण होते? कोणी कोणी मदत केलेली आहे त्याला पळून जाण्यामध्ये? दुबईला जाऊन त्याच्या भेटी कोण कोण घेत होतं? यावर थोडा प्रकाश टाका ना. संपादक म्हणवताना स्वतःला, क्राईम reporter म्हणवताना स्वतःला, मग टाका ना या गोष्टीवर प्रकाश. तिथे मात्र यांची जीभ रेटली जात नाही, लकवा मारतो यांच्या जिभेला या गोष्टी बोलण्यासाठी. मात्र भारतीय जनता पक्ष devendra fadanvis यांच्यावर टीका करण्यासाठी यांची जीभ हातभर बाहेर पडते. तरी devendra fadanvis यांनी आतापर्यंत अनेक वेळा चहा बिस्किट पत्रकारांना, या एच एम व्ही पाकिट पत्रकारांना निक्षून सांगितलेलं आहे की मला माझ्या लायकीच्या माणसाबद्दल प्रश्न विचारत चला, थर्ड क्लास आणि बोगस माणसांबद्दल मला प्रश्न विचारत जाऊ नका. आता सुद्धा devendra fadanvis आक्रमक होऊन तेच बोललेले आहे, मैं मूर्खों को जवाब नहीं देता हूं, लिख लो, रिकॉर्ड पर रखो और ये इसको चलाओ. आता तरी किमान पाकिट पत्रकारांनी आणि ह्या एच एम व्ही पत्रकारांनी भान राखलं पाहिजे. devendra fadanvis यांना भोंगा राऊतांबद्दल प्रश्न विचारता, अरे काय रे, पत्रकारांनी काय प्रश्न विचारले पाहिजे? अहो तुम्ही दावोसला जाऊन आले, सोळा लाख कोटींचे व्यवहार केले, चला सांगा बरं आम्हाला आता काय काय करणार आहात पुढे जाऊन तुम्ही. हे असले प्रश्न पत्रकार यांना अजिबातच विचारत नाही. पत्रकार काय प्रश्न विचार, भोंगा राऊत असं बोलले त्याच्यावर तुमचं मत काय, ते तसं बोलले त्याच्यावर तुमचं मत काय. अरे मत मांडण्यासाठी निवडून दिलेलं आहे का? मत मांडण्यासाठी यांना दिलेलं आहे का? इतकं स्पष्ट बहुमत, काम करू द्या ना या लोकांना थोडं. पण आपल्याकडच्या बाकी पत्रकारांना जमतच नाही. उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी तुकडे फेकले की लगेच हे भू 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 भुकायला सुरुवात करतात. तर राऊतांच्या मते आता पश्चिम बंगालमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत, आम्ही मुद्दाम पश्चिम पश्चिम म्हणतोय बरं का, आम्हाला पश्चिम हा उच्चार येतो, मात्र राऊतांच्या मते पश्चिम बंगालमध्ये ज्या आता निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकांमध्ये भुंकण्या अगोदर यांनी पश्चिम हा शब्द शिकून घ्यावा आणि मग त्यावर टीका टिप्पणी करावी. तुम्हाला शब्दांचा उच्चार सुद्धा व्यवस्थित करता येत नाही आणि तुम्ही बडबड करत बसता आणि लोक ऐकत बसतात. विशेष म्हणजे किती गंमत आहे ही.
असो, अनेक जण म्हणतात सौ राऊत, एक एक दाऊद सौ राऊत वगैरे काहीतरी त्यांच्या बाबतीमध्ये बोललं जातं. भित्रा माणूस आहे, त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी. यांनी नुकतंच एक पुस्तक प्रदर्श प्रकाशित केलंय स्वतःच. बरं, हे कुठल्याही दुकानामध्ये विकायला ठेवलेलं नाहीये, हे ऑनलाईन स्टोअरमध्ये आलं. कोण विकत घेणार ते ऑनलाईन स्टोअरमधून देऊ झाले. बरं, काय पुस्तक आहे यांचं? तर माझा तो एकशे एक दिवसांचा तुरुंगातला प्रवास. मग त्याच्यामध्ये ही घटना इन्क्लूड केलेली आहे का की तुम्ही शौचाला बसलेले होते, तुमचं पोट साफ होत नव्हतं, तेव्हा बाहेरून काही कैदी जे तिथे उपस्थित होते त्यांनी तुम्हाला धमक्या दिल्या, त्याच्यानंतर घाबरून तुम्ही अर्धवटच बाहेर पडले त्या अवस्थेत आणि तिथून पळून गेलात, हे सगळं नमूद असावं होता. असलंच पाहिजे ना, सत्य लपवून कशाला ठेवायचं? येऊ द्या की लोकांच्या समोर काय काय घडलं होतं तिथे, समजू द्या ना लोकांना एकशे एक दिवसात नेमकं काय झालेलं होतं. कटू आठवणी आहेत या राऊतांच्यासाठी, मात्र या आठवणी अधूनमधून यांना स्पून फिडिंग सारख्या थोड्याफार देत राहिल्या पाहिजे. लक्षात राहिलं पाहिजे ना आपण काय केलं होतं, आपण कशामुळे आत गेलेलो होतो, आणि कदाचित आता परत एकदा तशीच वेळ आपल्यावर येऊ शकते. तेव्हा आता आतमध्ये जाताना पोट साफ व्हायच्या गोळ्या नक्की घेऊन जा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. अपेक्षा करूया की पश्चिम हा शब्द पश्चिम असा न उच्चारता योग्य प्रमाणात योग्य प्रकारे राऊत उच्चारली, असो हरकत नाही. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला परिवाराचा सदस्य असणं गरजेचं आहे, कारण जिसका साथ उसका विकास या तत्वावर आपण हे सगळं सध्या चालवत आहोत. सदस्य बनण्यासाठी double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही सगळी माहिती सविस्तरपणे तुम्हाला देऊ. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना तुमचं सहकार्य लाभेल, पाठबळ मिळेल. मित्रांनो, सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, म्हणजे केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी ही मेंबरशिप तुम्हाला घेता येईल. ज्यांनी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेतलेली आहे त्यांनी सदस्य बनण्यासाठी वेगळं शुल्क देण्याची अजिबातच गरज नाही आहे. आम्ही त्यांचा सगळ्यांचा समावेश ऑलरेडी सदस्य म्हणून केलेला आहे. लवकरच सदस्यांना त्यांचं ओळखपत्र मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच.
हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.